तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रानवांग्याची भाजी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे रानवांगे आपल्याला फक्त रानामध्येच भेटतात आणि तेही उन्हाळ्यामध्येच असतात. तर मित्रांनो, हे रानवांग्याची भाजी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आपण आता रानवांग्याची भाजी बनवायला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथे पाहू शकता अशा प्रकारचे असतात हे रानवांगे. तर मित्रांनो, हे रानवांगे खूप असे कडक म्हणजेच निबार असतात. तर बघू शकता अशा प्रकारे हे रानवांगे असतात. मित्रांनो, याची साईज एवढीच झालेली असते, म्हणजे याच साईजचे रानवांगे असतात. तर हे रानवांगे आपण आता पाटेवरती असे बारीक करून घेणार आहोत. पाटेवरती बारीक वाटायचे आहेत आणि त्याची आपल्याला भाजी बनवायची आज रानवांग्याची. मित्रांनो, ही एक आयुर्वेदिक भाजी असते. तर बघू शकता एकदम कडक आहेत. तर ते आपल्याला पाट्यावरती असे एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, हे आपल्याला फक्त पाट्यावरतीच बारीक करता येतात, मिक्सरमध्ये हे बारीक होणार नाही, कारण हे खूप कडक असतात, त्याच्यामुळे हे आपल्याला पाट्यावरतीच बारीक करावे लागतात. तर असे आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचे आहेत सगळे. तर असे बरीच बारीक करायचे आहेत. तर बघू शकता खूप छान दिसायला सुद्धा खूप भारी असतात. मित्रांनो, हे एकदम कडू असतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याचे धुवून घ्यायचे आहेत बारीक करून झाल्यानंतर. तर आता हे बारीक करून झालेले आहेत, तर ते आता पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत दोन वेळा. तर त्यामध्ये पाणी टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कडूपणा निघून जाईल. मित्रांनो, हे कारल्यापेक्षाही जास्त कडू असतात. तर आता एक वेळेस आपण असे चांगले धुवून घेऊ. मित्रांनो, धुता वेळेस हे पिळून घ्यायचे आहेत असे. तर आता दुसऱ्यांदा पण चांगले धुवून घेऊ पाण्याने, कारण हे खूप कडू असतात, त्याच्यामुळे दोन वेळेस धुवून घ्यावे लागतात. तर याची भाजी आपल्याला सुकीच बनवावी लागते, तर त्यामध्ये रस्सा नाही करायचा, तर फक्त सुकी भाजी बनवायची. तर आता हे दोन वेळे धुवून झालेले आहेत. तर आता त्यामध्ये शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तर एवढं पाणी टाकलेलं आहे शिजवण्यासाठी. तर ते आता चुलीवरती शिजवून घेणार आहोत आम्ही.
तर बराच वेळ शिजण्यासाठी लागलेला आहे. तर आता शिजून तयार झालेले आहेत. तर त्यामधले आपण पाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो त्याच्यामधलं पाणी संपलेलं आहे, म्हणजे शिजून संपलेलं आहे पाणी. तर बघू शकता शिजून तयार झालेले आहेत आपले रानवांगे. तर एकदम सुके झालेले आहेत. तर आपण जेवढं पाणी टाकलं होतं तेवढं शिजण्यासाठी गेलेलं आहे. तर मित्रांनो आपण आता पुन्हा एक वेळेस धुवून घेऊ चांगले. तर शिजण्या अगोदर आपल्याला दोन वेळेस धुवायचे आहेत आणि नंतर एक वेळेस धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधला कडूपणा निघून जातो. तर आता त्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर हा कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर असा कांदा एकदम बारीक कापायचा आहे, म्हणजे तो लवकर शिजला जाईल. तर असा आपल्याला कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर यामध्ये आम्ही टाकणार आहोत दोन कांदे. तर मीडियम साईजचे असे दोन कांदे त्यामध्ये टाकणार आहोत. तर हा कांदा आधी तळून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल. तर त्या तेलामध्ये एवढा कांदा आता दोन कांदे तळून घ्यायचे आहेत. तर आता हे कांदे थोडा वेळ असेच तळून घ्यायचे आहेत तेलामध्येच. मंद आचेवर असे हे कांदे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता कांदा तळून होत आलेला आहे. आणि आता त्यामध्ये टाकायचे आहेत मसाले आणि मिरची. तर येथे आम्ही एकत्रच मसाले आणि मिरची एकत्रच मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर हे आता त्यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला गरम करायचे आहे. तर एवढे आता पुन्हा थोडा वेळ आपण पाच ते सहा मिनटं आपण गरम करून घेऊ आणि त्यानंतर आपण पिळून ठेवलेले रानवांगे यामध्ये टाकायचे आहेत. तर यामध्येच आम्ही मसाले आणि मिरची पावडर टाकलेली आहे. तर आता कांदा आणि मिरची पा मिरची तळून झालेली आहे. तर त्यामध्ये आता रानवांगे टाकून हे पण आपल्याला बराच वेळ गरम करायचे आहे. आठ ते दहा मिनटं आपण असंच गरम करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता सगळं चांगलं मिक्स होईल तोपर्यंत हलवीत राहायचं आहे.
मित्रांनो, हे जास्त वेळ गरम केल्याने चांगली टेस्ट येते त्याला. तर त्यामध्ये आता पुन्हा तेल टाकू, कारण आधी थोडंच तेल तेल टाकलं होतं, त्याच्यामुळे आता पुन्हा तेल टाकायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आमची रानवांग्याची भाजी तयार झालेली आहे. तर खूप छान अशी रानवांग्याची भाजी एकदम सुकी तयार झालेली आहे. तर मित्रांनो याला टेस्टसुद्धा खूप भारी असते. तुमच्याकडे जर असतील तर नक्कीच एक वेळेस करून पहा. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.